एकीकडे उद्धव ठाकरेंनी आपल्या मुंबईतील उमेदवारांना एबी फॉर्म द्यायला सुरुवात केली तर दुसरीकडे मनसेने अजूनही मुंबईतील त्यांच्या उमेदवारांना फॉर्म न दिल्यामुळे उमेदवारांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झालेत. अशातच एबी फॉर्म बाबत संभ्रम निर्माण न होण्यासाठी मनुष्य अध्यक्ष raj thackeray यांनी रंगशारदामध्ये मेळाव्याचं आयोजन केलंय. ते आता तिथे दाखलही झालेले आहेत. या मेळाव्यामध्ये शिवसेना आणि मनसेच्या उमेदवारांबद्दल कोणताही संभ्रम वाद मनात न ठेवता आपापल्या प्रभागातील उमेदवारांना कशा पद्धतीने विजयी करता येईल या अनुषंगाने सूचना देण्यात येणार आहेत. आपली प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. वैदेही, काय सांगाल?
अ, नक्कीच आपण बघतोय की आज मनसेचा महत्वपूर्ण मेळावा रंगशारदा या ठिकाणी पार होत raj thackeray आत्ता झालेला आहे. तर raj thackeray या मेळाव्यातून अ, आपल्या उमेदवारांना आणि अ, एकूणच नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. कशा पद्धतीनं ही निवडणूक महत्वाची आहे या संदर्भातलं मार्गदर्शन होणार आहे. सोबतच एबी फॉर्म कसा भरण्यात यावा, त्यात टेक्निकल कुठल्या गोष्टी आहेत त्या न करता एबी फॉर्म रिजेक्ट न होण्यासाठी कशा पद्धतीनं खबरदारी घ्यावी या संदर्भातलं मार्गदर्शन देखील करण्यात येणार आहे. सोबतच अ, जे संभ्रम शिवसेना आणि शिवसेना आणि मनसेच्या काही उमेदवारांच्या बाबतीत निर्माण झालेले आहेत ते होऊ नये या सगळ्या संदर्भात सूचना ज्या raj thackeray आजच्या या मेळाव्यातून करणार असल्याची माहिती मिळत आहे.
धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या या माहितीबद्दल. त्यामुळे आता मुंबईत आज मनसेचा मेळावा होणार आहे आणि raj thackeray कार्यकर्त्यांना सूचना करणार आहेत.